नमो बुद्धाय. आपण एप्रिल महिन्यामध्ये अनेक अशा गोष्टी पाहतो आहोत, अशा काही घटना पाहतो आहोत, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातल्या एक वेगळ्या शिकवण देणाऱ्या अशा घटना आहेत. आपण खरं म्हणजे त्यांच्या बालपणातल्या नाही, तर ते खरोखर जेव्हा बाबासाहेब म्हणून प्रसिद्ध झाले त्यानंतरच्या ज्या घटना आहेत त्या अधिकाधिक आपल्याला प्रेरणा देणाऱ्या आहेत, आपल्याला काहीतरी शिकवणाऱ्या आहेत. तशीच आजची एक गोष्ट आहे. आजची गोष्ट ही बाबासाहेब हे तापट होते, रागट होते, विद्रोही होते असं बोलले जातं, पण त्यांच्या आतला जो एक माणूसपणा होता, एक बाबा होता, एक बाबासाहेब होता, त्या एका मायेच्या ओलाव्याला समजून घेणारा हा जो प्रसंग आहे तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सुरेश कुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय Pimplach Pan. आता हा प्रसंग असा आहे की बऱ्याच लोकांच्या कानावर आलेला असेल, कोणी वाचला असेल, पण हा प्रसंग जर आपण अनुभवला आणि तो समजून घेतला तर आपल्याही अक्षरशः अंगावर काटे येईल असा हा प्रसंग आहे. कार्यकर्त्यांना जपणारा नेता कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. हे फक्त कार्यकर्ते म्हणजे चळवळ कशानं उभी होती तर ती कार्यकर्त्यांनी होती. आज जरी प्रत्येक पक्ष, प्रत्येक नेता बोलण्यापुरता कार्यकर्त्याला बोलत असला तरी त्याच्या कार्यकर्त्याला तो तितकं जपतो का याचं सगळ्याजवळ आपल्याला उत्तर माहिती आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे होते की वेळ प्रसंगी आपल्या कार्यकर्त्यांसाठी ते काहीही करायला तयार होते. असे अनेक उदाहरणं सापडतील, त्यातलंच एक उदाहरण आपण पाहणार आहोत. ते उदाहरण म्हणजे एकदा मिरजेवरून बाबासाहेब निघाले होते आणि एक कार्यकर्ता त्यांच्या सोबत होता. आता दिवसभरच्या सगळ्या धावपळीमुळं त्या कार्यकर्त्याचं थोडंसं अंग दुखायला लागलं होतं, म्हणजे थकला होता एकंदरीत, आणि थंडीचे दिवस होते आणि बाबासाहेबांनाही तेव्हा थोडासा ताप वगैरे आलेला होता असंही दिसत होतं. असं म्हणजे त्यांची तब्येत खालावलेली होती. आता अशामध्ये जर आपण पाहिलं तर साहजिकच आता ते सोबत गेले कार्यकर्ते आणि सोबत गेल्यानंतर कार्यकर्ते तो कार्यकर्ता सरळ सरळ म्हणाला की बाबासाहेब थंडी फार जास्त थंडी आहे, अर्थात तेव्हाच्या बोलीभाषेत ते बोलले असतील, आणि ही थंडी खूप जास्त आहे, मला अंगावर काहीतरी द्या. आता असं म्हटल्यानंतर बाबासाहेब त्यांच्या केबिनमध्ये गेले. केबिनमध्ये गेल्यानंतर एक रग घेऊन आले. रग घेऊन आले आणि त्या कार्यकर्त्याजवळ दिले आणि तो कार्यकर्ता झोपून राहिला. आता सकाळ झाली. सकाळ झाल्यावर कार्यकर्ता उठला. कार्यकर्ता उठल्यानंतर त्याला बरं वाटायला लागलं होतं, कारण झोप चांगली झालेली होती, सगळं जो मरगळलेला होतं शरीर मन सगळं फ्रेश झालं आणि त्याला वाटलं की आता बाबासाहेब उठले का नाही अजून, ते तरी जाऊन पाहावं म्हणून तो केबिनपर्यंत गेला. तर तिथं त्यांनी पाहिलं की बाबासाहेब हे तसेच झोपलेले होते, फक्त उशी होती आणि त्यांना ताप असल्यावरही ते पूर्ण रात्र थंडीत कुडकुडत अंगावर काही न घेता, पांघरून अंथरून काही न घेता ते तसे पडलेले होते. फक्त खाली टावेल टाकलेला होता बहुतेक. आता हे सगळं पाहून त्या कार्यकर्त्याला असं वाईट वाटलं की माझ्यामुळं बाबासाहेब पूर्ण रात्र असे झोपले. आता मला काय वाटलं पाहिजे, मला किती वाईट, माझ्यामुळं असं झालं, हे सगळं त्याला गिल्ट फील व्हायला लागलं. पण खऱ्या अर्थानं जर विचार केला तर बाबासाहेब असे म्हणू शकले असते, माझजवळ एकच रग आहे, आता मी कुठून देऊ, मला पाहिजे. पण बाबासाहेब तसं म्हटले नाही. जे रागवणारे होते, जे बोलणारे होते, ओरडणारे होते, विद्रोह करणारे होते, दाटणारे होते, हे बाबासाहेब सगळ्यांना माहिती आहे. पण त्याच्या पाठीमागचे बाबासाहेब हे असेही होते हे कोणाला माहिती नाही. आणि हे त्यांचं नेतृत्व होतं, हे त्यांच्यातला नेतेपणा होता की जो सर्वसामान्य माणसाला, कार्यकर्त्याला बांधून ठेवणारा होता आणि मनापासून जपणारा होता. त्यांच्या आतला हाच जो गुण आहे तो आपल्याही अंतःकरणात विसावा, हीच सदिच्छा.